सर, जे आपण मागील व्हिडिओ टाकला होता म्हणजे कर्जमाफीच्या संदर्भातनी, तर त्याच्यावरती बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न आणि कमेंट आले होते.
हा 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 हा
तर काही शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या, तर या व्हिडिओमध्ये आपण त्या शेतकऱ्यांच्या कमेंट आणि सविस्तर विश्लेषण म्हणजे कर्जमाफीचं घेऊया या व्हिडिओमध्ये.
ठीक आहे. सर्व शेतकऱ्यांचे प्रश्नाचे उत्तर मी कर्जमाफी संदर्भात या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून देणार आहे. तत्पूर्वी सर्व शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हां, तर सर सर्वात आधी एक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की कर्जमाफी करायची असेल तर सरसकट होणार का नाही होणार?
हम्म. हा, तर हा कमेंट आहे का शेतकऱ्याचा प्रश्न आहे का हा?
हा, एका शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. एका शेतकऱ्यांचा असा बी प्रश्न आहे की कर्जमाफी नेमकी कशी होणार आहे, कुटुंबाला तीन लाख का प्रति शेतकऱ्याला तीन लाख होणार आहे?
हा, प्रति शेतकरी तीन लाख रुपये. पहिला प्रश्न तुमचा कोणता होता तो किंवा कर्जमाफी किती म्हणजे सरसकट होणार का तीन लाखांपर्यंत, बरोबर?
हा हा बरोबर.
तर तो तुमच्या प्रश्न पहिल्या प्रश्नाचे उत्तर आहे की कर्जमाफी तीन लाखांपर्यंत होणार आहे. सरसकट कर्जमाफी जर करायचं झालं तर होऊ शकत नाही किंवा सर, सरकारनं पण सांगलेलं नाहीये. या निवडणुकीच्या याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचा मुद्दा आहे, सरसकट कर्जमाफीचा मुद्दा नाही. तीन लाखांपर्यंत कर्जमाफी होऊ शकते.
हा, आणि सर दुसरी कमेंट, कर्जमाफी नेमकी कशी होणार आहे, म्हणजे कुटुंबाला तीन लाख मिळणार का प्रति शेतकऱ्यांना तीन लाख रुपये कर्जमाफी मिळणार?
हम्म. ही कर्जमाफी कुटुंबाला तीन लाख रुपये नसते. जर एखा एखाद्या कुटुंबात पती आणि पत्नी पती आणि पत्नी असे दोन्ही जरी असतील, त्यांच्या दोघांच्यावरही सातबाऱ्यावरती कर्ज असेल आणि दोघं जरी पात्र असतील तर दोघं पण पात्र होऊ शकतात.
समजा त्या दोन्ही व्यक्तींना तीन तीन लाख रुपयाची कर्जमाफी होणार आहे,
तीन लाख रुपयापर्यंत. आता एखाद्या एक शेतकऱ्याचं तीन लाखच्या वरच असतं, मग त्यांचं वरच नाही होणार, तीन लाख रुपयापर्यंत होणार. आणि उर्वरित जर असेल तर शेतकऱ्याला भरावं लागणार, पण तीन लाखच्या कमी असेल तर ते सर्वच्या सर्व माफ होईल.
हा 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 आणि सर तिसरी कमेंट अशी आहे की रेग्युलर जे लोक भरतात त्यांना कर्जमाफी होणार का नाही होणार?
हा हा हा
समजा जे आता रेग्युलर भरणारे शेतकरी आहेत त्यांना त्यांचं म्हणणं आहे की बा हे कर्जमाफी झाली तर आम्हाला होणार का?
हा तर नियमित कर्जदार शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटत नाही आणि भेटणार पण नाही, कारण की त्यांना नियमित असतात ना, ते थकीत नसतात ना, तर त्यामुळे त्यांना प्रोत्साहनपर अनुदान भेटत असतं.
हा हा बरोबर आहे.
मग त्याला मागं जर पाहिलं आपण तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पन्नास हजार दिलं आणि नाही सॉरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पंचवीस हजार दिला आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत अगोदर पन्नास दिलं.
हम्म.
म्हणजे जर सरकारने जर ठरवलं तर प्रोत्साहनपर अनुदान भेटत भेट भेटेल, पण सर कर्ज कर्जमाफी भेटू शकत नाही, कारण की कसं आहे त्यामध्ये ते थकीत कर्ज शेतकरी असेल तर त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटेल.
हा सर, एक अतिशय शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे.
हा हा
तर त्यांनी कमेंटमध्ये लिहिलेलं आहे की तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत थकीत असणारे कर्ज माफ होणार का?
तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत थकीत असलेल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार का? बरोबर.
हा बरोबर.
तर नक्कीच याची शक्यता जास्त आहे, माफ होणार. कारण की कसं आहे की एकोणीस दोन हजार एकोणीस नंतर ते तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत जर पाहिलं तर तीस जून पर्यंत जे थकीत पडलं ते ते त्या शेतकऱ्यांना दोन हजार तेवीस ला उचललं असावं, बरोबर.
हम्म. हा. हा बरोबर.
म्हणजे दोन हजार तेवीस ला उचललं आणि तीस जून दोन हजार चोवीस ला ते थकीत पडलं, बरोबर.
हा बरोबर.
परंतु मागच्या दोन हजार तेवीसच्या काळामध्ये राज्यात सर्वत्र दुष्काळी परिस्थिती होती, त्यामुळे ती सगळी परिस्थिती पाहून सरकार ती कर्जमाफी सुद्धा त्या सुद्धा शेतकऱ्यांना देऊ शकतं.
हा.
आणि ही कर्जमाफी जी आहे दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस पर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत असू शकते, जसा की ही या शेतकऱ्यांची कमेंट आली त्याप्रमाणे.
हा. आणि सर, एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, एका शेतकऱ्यांनी प्रश्न प्रश्न पाठवलेला आहे की सरजी नमस्कार, नाशिक जिल्हा बँकेचे थकीत कर्जाचे काय? दोन हजार नऊ पासून थकीत आहे.
नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक ना, हे बघा आता हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
हा
आता शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की बाबा आमची ही बँक आहे, आमचं या बँकेत कर्ज आहे, मग आमचं शासन माफ करेल का, बरोबर.
हा हा बरोबर.
यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, ज्या काही जिल्हा लेवलवर किंवा तालुका लेवलवर ज्या पतसंस्था असतात ना, त्या पण बँकेचं कर्ज माफ होत असतं. ज्यामध्ये नॅशनल बँका सुद्धा आहेत, State Bank of India, Bank of India, किंवा आता या ज्या ज्या शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला जिल्हा कोणती जिल्हा नाशिक जिल्हा बँक ना, हे पण माफ हो, हो, हो सरकारने केलं तर हे पण माफ माफीमध्ये बसतं, कारण की जिल्हा नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक आहे ना, त्यामुळे मध्यवर्ती बँकेचे सगळे माफ होणार.
हम्म. हा हा.
नाशिक जिल्हा नाही आहे, कोणती नाशिक जिल्हा, कोणती परभणी, कोणती हिंगोली असेल, कोणी कोणती जिल्हा नाही, ज्या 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 काही बँका असतात त्या बँकेचं कर्ज माफ होत असतं शासनाचं.
हा हा आणि सर, एक अजून प्रश्न आहे, कर्जमाफी होणार परंतु अटी शर्ती त्यामध्ये जास्त राहणार. म्हणजे एका शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की कर्जमाफी तर होणारच पण त्याच्यामध्ये अटी शर्ती जास्त राहणार. तर सर, माझं हे म्हणणं आहे की शेतकऱ्यांना तुम्ही सविस्तर कर्जमाफी संदर्भात पूर्ण अपडेट द्या.
हम्म. आता हे सगळ्या प्रश्नाचे झाले का, आता उत्तर सांगायचं म्हणजे संपूर्ण अपडेट द्यायचं का?
हा, संपूर्ण अपडेट द्या तुम्ही आता शेतकऱ्यांना.
हे बघा, ज्या वेळेस निवडणूक लागली होती, ज्यावेळेस निवडणूक लागल्यावर महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही सुद्धा आघाड्यांच्या माध्यमातून, युतीच्या माध्यमातून एक घोषणा केली होती, बरोबर, की आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी देऊ, हे तर मान्य आहे, बरोबर.
हा हा हा
तर यामध्ये महाविकास आघाडीला मोठा पराभवाचा सामना करावा लागला आणि यामध्ये महायुतीचा मोठा विजय दणदणीत या राज्यावर झाला आणि महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार स्थापन व्हायला काय वेळ लागणार नाही.
हा बरोबर.
आता मंत्रिमंडळ किंवा यांचं सरकार स्थापन झाल्यावर ही कर्जमाफीचा निर्णय होईल आणि महायुतीने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचा मुद्दा घेतलेला होता. त्यांनी त्यांच्या विविध भाषणामध्ये सुद्धा सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांच्या तीन लाखांपर्यंत आमचं जर सरकार आलं तर तर कर आम्ही कर्जमाफी करणार, असं महायुतीनं म्हणजे दे-, देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं आणि अजित पवार साहेबांनी सुद्धा हे मुद्दा घेतलेला होता. मग आता, आता एक असं एक सूत्राच्या माध्यमातून माहिती दिलेली की जे काही महायुती सरकारनं जे काही जाहीरनामा प्रसिद्ध केलेला होता ते जाहीरनामा संपूर्ण आम्ही पूर्ण करू, अशी सुद्धा एक विश्वसनीय सूत्राच्या माध्यमातून माहिती आलेली आहे. म्हणजे तो जाहीरनामा म्हणजे आता जो काही जाहीरनामा म्हणजे त्या जाहीरनाम्यामध्ये महत्वाचा प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीचा.
हां, हां, बरोबर आहे.
हा, तर तो कर्जमाफी होईल, पण शेतकऱ्यांना त्यासाठी महत्वाचा मुद्दा हा आहे की आता शेतकऱ्यांना या कर्जमाफीची वाट पाहावी लागेल.
हं.
अद्यापर्यंत घोषणा केली नाही शासनाने कोणतीही, पण कारण की सरकार स्थापन व्हायचं बाकी आहे, बरोबर.
हां, हां. हां, बरोबर.
पण शेतकऱ्यांना वाट पाहायची. आता काही शेतकरी काय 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 करतात की बाबा आपलं बँक सांगायली, फोन लावते, रिन्यू करा रिन्यू करा तुमचं कर्ज, मग जास्त व्याज लागते असं वगैरे आहे ना. तर मग शेतकऱ्यांनी बँकेला सांगायचं की आमचं कर्ज शासनानं सांगितलं, आम्हाला हमी दिली की आम्ही तुमचं कर्ज माफ करणार.
हां, बरोबर.
त्यामुळे शेतकऱ्यांनी बँकेचं कर्ज रिन्यू न करता बँकेचं माफ होण्याची वाट बघावी. कारण की कर्ज जर शेतकऱ्यांना थकीत पडलेलं जर रिन्यू केलं तर ते रिन्यू कर्जामध्ये शेतकऱ्यांना फक्त जे काय भेटेल ते प्रोत्साहनपर अनुदान भेटेल, परंतु शेतकऱ्याचं जर कर्ज थकीत असेल तर त्या शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी तीन लाख चार लाख तीन लाख दोन लाख तीन लाख जेवढे काय असेल ती कर्जमाफी भेटेल.
हं. हं.
पण तेच कर्ज शेतकऱ्यांना रिन्यू केलं तर त्याला पंचवीस हजार पंचवीस पंचवीस किंवा पन्नास हजार रुपये भेटू शकतात.
हं.
त्यामुळे त्यामध्ये रिन्यू केलेला रिन्यू जर केलेला असेल तर त्यांना तर कर्जमाफी भेटणारच नाही, परंतु रिन्यू करायचं असेल तर शेतकऱ्यांनी थोडा वेळ कर्जमाफीची वाट बघावी.
हं, हं. हां, हां.
हा, अशा संदर्भातलं डिटेलमध्ये अपडेट आहे.
आ आणि
आणि याच्या अगोदर हे बघा, याच्या अगोदर ज्या काही दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि दुसरी कोणती बघा आपली महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत जे काही कर्जमाफीचे शेतकऱ्यांचे पैसे शासनाकडे बाकी आहेत ते सरकारनं सांगितलं होतं की आम्ही विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वीच देऊ, परंतु ते काय दिले नाही.
हं. हां.
मग त्याची येण्याची शक्यता आता जास्त आहे असं एक सध्या दिसत आहे.
हां, बरोबर. हं.
आता तुमचे प्रश्न डबल तुम्ही विचारू शकता.
आ आणि सर एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न राहिलेला आहे. पुनर्गठित कर्ज काय माफ होणार का?
बघा, पुनर्गठित कर्ज ज्यावेळेस दोन हजार सतराला आणि दोन हजार एकोणीसला ज्या काही दोन योजना राबवण्यात आल्या त्यावेळेस पुनर्गठित कर्ज माफ झाले, पहिलेही माफ झाले, परंतु आता त्याची काही शक्यता दिसत नाही.
हां.
जर झालं शेतकऱ्याचं तर पहिलं पुनर्गठित कसं आहे तुम्हाला सांगतो, पुनर्गठित कसं माफ होत असतं. जर एखाद्या शेतकऱ्याचं पहिलं कर्ज एक लाख दुसरं एक लाख असेल तर ते दोन लाखच होते, आणि सरकारने जर घोषणा केली तीन लाखाची तर ते ते पण डबल माफ होईल ना.
हां, बरोबर, बरोबर.
हा, एक एक लाख म्हणजे तीन लाखाच्या मधात होते ना पहिलं डबल, असं असेल तर होऊ शकतं.
हां, हां, बरोबर आहे.
आणि असं नसेल तर एखाद्या शेतकऱ्याचं तीन तीन लाख डबल सहा लाख असेल तर त्यातलं कोणतं पण एकच माफ होणार असं आहे.
हं. हां, हां.
हम्म.
ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना खूपच चांगली माहिती दिली. आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांचे जे कमेंट आले ते घेऊया.
ओके ओके, धन्यवाद.
हो, हो. धन्यवाद सर.